दरवर्षाची भाल गावाची पालखी ही मानाची,
दरवर्षाची विठ्ठलवाडीची पालखी मानाची.
पालखी घेऊन खांद्यावरी मिरवतान विठुरायाची, पालखी घेऊन खांद्यावरी विठ्ठल रखुमाईची.
पालखी घेऊन खांद्यावरी मिरवतान विठुरायाची, पालखी घेऊन खांद्यावरी विठ्ठल रखुमाईची.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या एका नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण भालला चाललेलो आहोत. तर आज भालला विठ्ठलाचं मंदिर आहे, त्या मंदिराची आज पालखी निघणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपल्याला मजा येणार आहे, तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आता जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मग जाऊया.
One hour later.
काय सर, आता आपण भालला आलेलो आहोत. आता आपण पहिले मंदिरात पाया पडण्यासाठी जाऊया.
दरवर्षाची भाल गावाची पालखी ही मानाची,
दरवर्षाची विठ्ठलवाडीची पालखी मानाची.
पालखी घेऊन खांद्यावरी मिरवतान विठुरायाची, पालखी घेऊन खांद्यावरी विठ्ठल रखुमाईची.
आता आपला दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपण थोडा आता पालखीचा शूट करणार आणि नाचायला जाणार.
मानपान तुझा करता आम्ही वर्षाचे या उत्सवाला, गाव लोक सारा जमलाय देवा मानाचे तुझे पालखीला. मानपान तुझा करता आम्ही वर्षाचे या उत्सवाला, गाव लोक सारा जमलाय देवा मानाचे तुझे पालखीला.
दर्या किनारी भाल गाव हा, तया विठुरायाच ठाव हाय. दर्या किनारी भाल गाव हाय, तया विठुरायाच ठाव हाय. कसा सजलाय तुझा र गाभारा, देवा जत्रा तुझी आज हाय.
दरवर्षाची भाल गावाची पालखी ही मानाची.
दरवर्षाची विठ्ठलवाडीची पालखी मानाची.
पालखी घेऊन खांद्यावरी मिरवतान विठुरायाची. पालखी घेऊन खांद्यावरी विठ्ठल रखुमाईची.
पालखी घेऊन खांद्यावरी मिरवतान विठुरायाची. पालखी घेऊन खांद्यावर.
हमने बात यही मन में ठानी है my Bhavani. हम सब मर्द बड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब यही नाच पे तेरी आज हम लगे तेरे दर पे है my Bhavani. My Bhavani.